Good morning.
Sai नाश्ता करतोय. तर ही भाजी अशी रेडी. साई हाय का? से हाय.
अप्रिल फूल बनाया.
सकाळचं काय ते बघा, चपात्या बनवल्या आहेत, इथे भाजी बनवली. भाजी एवढीशीच दिसेल कारण धुरी गेले आहेत कामावरती आणि ते घेऊन गेले टिफिन. आता आम्ही ही भाजी नाश्त्याला खाऊ आणि आम्ही साई आणि माझ्या टिफिनसाठी वेगळी भाजी बनवू, कारण थोडीशीच बनवलेली घाईघाईमध्ये आणि एकदमच कमी झाली. तर आता हे बघा चपात्या आहेत. आता साईला आणि मला दुसरी भाजी बनवते आणि काय भाजी बनवते, इंटरेस्टिंग भाजी आहे, ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. तर चपाती आणि बघा बटाट्याची भाजी जी राहिली आहे तिचा नाश्ता करून घेते आहे मी. आणि साई पण येतोय, साई खाली आहे तर येतोय तो. आता मी नाश्ता करायला सुरुवात करते, तोपर्यंत साई येईल. हे आहे माझं सकाळचं रुटीन. <laughs> अजून पुढे काय काय होते ते बघा, थोड्या वेळाने भेटेनच मी तुम्हाला. साई नाश्ता करायला. गुड मॉर्निंग बोल.
Good morning. Good morning.
Sai नाश्ता करतोय. आता त्याला सांगितलं भाजीसाठी घेऊन ये, मग भाजी करू आम्ही. भाजीसाठी मी शिमला मिरची आणली आणि पनीर आणलं आहे. आता तुम्ही बोलाल की धुरींना म्हणजे त्यांना दिलं तू बटाट्याची भाजी आणि तू स्वतः पनीरची भाजी नेणार, तर असं काही नसतं. धुरींना फक्त ऑथेंटिक गोष्टी आवडतात आणि आमच्या दोघांना, साईला आणि मला, असं वेगवेगळं खूप आवडतं खायला आणि त्यांना फक्त जे डेलीचं असतं ना तेच. म्हणजे उलटं आमच्याकडे नेहमी ते पुरुषांना जास्त खायची हे असते, सवय असते, पण आमच्याकडे तसं नाही आहे. त्यांना जास्त चवी नको असतात, त्यांना जे डेलीचं असतं ते साधं सिंपल हवं असतं. आणि आमच्या दोघांना खूप आम्ही टेस्ट म्हणजे बोलतात ना, टेस्ट आहे आमच्या दोघांच्या तोंडाला, साईला आणि मला, आम्हाला असं वेगवेगळं लागतं. तर तुम्ही बोलत असाल चेहरा नाही दाखवत आहे, मी थोड्या वेळाने दाखवते फ्रेश वगैरे झाल्यानंतर. आता सध्या मी जेवण वगैरे करते ना, म्हणून आता ही मी बारीक चिरणार आहे आणि भुर्जी जसं बनवतो ना तसं ह्याला पण कुस्करून घेणार आहे धुवून मी आणि भाजी बनवणार आहे. बघा तुम्ही कशी बनवते मी भाजी. तर ही भाजी बघा मी कशी करते. मला आणि साईला ही भाजी खूप आवडते, धुरींना आवडत नाही, म्हणून तुम्हाला सांगते आधीच की तुम्ही बोलाल की परत धुरींसाठी वेगळं बनवलं, स्वतःसाठी वेगळं, तर धुरींना ही भाजी नाही आवडत पनीरची. म्हणजे पनीरची भाजी आवडते त्यांना, पण अशी मी केलेली नाही आवडत त्यांना. आणि आमच्या दोघांना ही खूप आवडते भाजी. आणि आता भाजी संपलेली तर पर्याय नव्हता म्हणून ही भाजी केली, नाहीतर मी भाजी पूर्ण जास्तच बनवते, म्हणजे आमच्या टिफिनला पण होते आणि त्यांच्या टिफिनला पण होते.
तर मी जास्तच बनवते भाजी नेहमी, पण आज कमी पडली, मला घाई झाली आणि मला खूप घाई होती, त्यांना खूप घाई झालेली, उशीर झालेला त्यांना, त्याच्यामुळे मी पटापटमध्ये भाजी बनवली. आता ही कशी बनवते भाजी, ह्याला मी काही कांदा टोमॅटो काहीच नाही टाकत. मी हे जी शिमला मिरची आहे त्याची फ्राय करून घेते. आम्हाला असे वेगवेगळ्या भाज्या खायला आवडतात, मला आणि साईला, पण धुरींना नाही आवडत. धुरींना ते ऑथेंटिकच आवडतं, जसं आपण डेली बनवतो तेच लागतं त्यांना. तर ह्याच्यात मी ना किसलेला पनीर टाकणार आहे. चांगलं असं क्रिस्पी झालं आहे कॅप्सिकम, तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालं, कसं क्रिस्पी झालं. त्यानंतर हे मी पनीर टाकते त्यामध्ये. मी जास्त भांडी काढत नाही, मग घासायचा त्रास होत नाही. आता हा तवा घासायचाच आहे, चपातीचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यातच काढून घेतलं मी. मला असं हे सारखं पुसायला पण लागतं पाहिजे, मला नाही आवडत घाण असं. तर आमची अशीच असते भाजी ही, मला आणि साईला खूप आवडते ही भाजी. त्यामध्ये मसाला टाकून घेते मी थोडा, म्हणजे तो तेलाबरोबर फ्राय होऊन जाईल छान असा. बस, जास्त टाकणार नाही, साईला खायचं तिखट नाही. गॅस मी बारीक केला, थोडा गरम मसाला टाकला, थोडीशी हळद आणि हे चवीप्रमाणे मीठ. खूप मस्त होते ही भाजी, मला तरी खूप आवडते ही भाजी. साई म्हणतो ही एकदम पिझ्झासारखी लागते, कारण त्याच्यात शिमला मिरची असते. खरं तर शिमला मिरचीने प्रत्येक भाजीला टेस्ट ही येते.
तर ही थोडीशी ड्राय करणार आणि मग रेडी होईल आपली भाजी. तर ही भाजी अशी रेडी झालेली आहे. बस, मला ही अशी छान वाटते भाजी खूप खायला आणि खूप सुंदर लागते ही भाजी. मी माझा डबा पॅक करते. डाळ भाजी घेतली आहे, ह्यामध्ये चपात्या घेतल्या आहेत आणि ह्याच्यात आता भात बनवला आहे. डाळ तुम्हाला माहिती आहे रात्रीची आहे, तीच घेतली आहे. <laughs> धुरी फक्त म्हणाले भाजी चपाती दे, त्यांना भाजी चपाती दिली आहे. आणि मी असा डब्बा पॅक करते. आता भात घेते, भात आत्ता बनवला थोडासा, भात घेऊन आता पॅक करते आणि तुम्हाला भेटते. इथे साईचा डबा पॅक, याच्यात भाजी चपाती आहे आणि इथे माझा डबा पॅक. चला आता निघूया आपण. सो हॅलो गाईज, नमस्कार. मी आहे भारती धुरी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Marathmola that. तर हो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका डेली ब्लॉगमध्ये. विमान गेलं, गरम होतं, गरमी खूप वाढली आहे आणि मी फॅन बंद केला कारण फॅनचा खरखर खरखर आवाज येतो बॅकग्राऊंडला, त्यामुळे फॅन बंद केला आहे. आणि आता तुम्ही मला सकाळपासून तोंड नाही दाखवलं. हो, मी ॲक्च्युली कामं करत होती, टिफिन वगैरे बनवत होती आणि टिफिन बनवता बनवता तुम्हाला रेसिपी दाखवली, त्याच्यामुळे तोंड नव्हतं दाखवलं आणि फ्रेश नव्हती मी जास्त झालेली. मग आता फ्रेश झाली आहे आणि आता कामावरती निघाले. आपण रात्री भेटूया. आणि आता मी आणि साई जातोय चालत चालत, बघूया. चालत तर <laughs> म्हणजे रोजच जातो आम्ही चालत. ॲक्च्युली कधी उशीर झाला तर ऑटोने जातो, पण आता वेळ आहे तर म्हटलं आता चालतच जाऊया. आणि काय काय धमाल करतो आम्ही चालत जाताना ते तुम्हाला दाखवतो. धमाल अशी नाही, पण काही फ्रूट्स घेणार आणि मग आम्ही असं पळत पळत जात असतो, कारण दोघांनाही उशीर झालेला असतो. साईला नाही पण मला उशीर झालेला असतो कामाला, म्हणजे कामावरती वेळेवर पोचायचं असतं मला. सो आता आपण रात्री भेटूया. मला जमल्यास तर मी रस्त्यावरती व्हिडिओ बनवेन. साई सोबत आहे त्याच्यामुळे रिस्क नाही घेणार. जर रस्त्यावरती बनवला तर मी तुम्हाला दाखवेन, जमल्यास बनवेन, नक्की नाही सांगत. आणि मग रात्री भेटूया. Stay tune. Sai हाय कर, सारखं सांगायला लागतं हाय कर म्हणून. तर आता आम्ही ऑटोनेच निघालोय. फायनली वेळ झाला, उशीर झाला म्हणून ऑटोने निघालोय. निघाली आहे. से हाय.
कुठे गेली जानू? एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया. असू दे, असू दे, असू दे, मला सगळं माहिती पडलंय.
गेलेली तिच्याकडे, पण ती बोली नाही तर मी वापस
हो हो हो, पण तेच असतं ना, तेच होतं ना, तेच होतं ना, तेच होतं ना. एप्रिल फूल बनाया तो उनको गुस्सा आया, ये मेरा क्या कसूर है, जमाने का कसूर जिसने दस्तूर बनाया. कसा होता एप्रिल फूल? ते तर लगेच मम्मीला विचारलं, मम्मी देते. फूल बनाया. प्राची, प्राची आलेली.
एक काशी अंड्याची. काय काय
मग
म्हटलं काय नाही बाई.
मग
तर म्हटलं ताईने मला फसवलं का काय? म्हणलं एप्रिल फुल केला तुझा.
अगं जानूला सांगितलं, हर्षूने मला नाही, ऋतूला सांगितलं, हर्षूने मला ना मेसेज केलेला ग, एक कशी तिला पाणी पाहिजे प्यायचं, बघ ना मम्मीला विचारून हाय काय. बोलते हा हाय मम्मी देते. मी जा ना जानूला जरा सांग ना घेऊन जायला तिकडे. बोलते हा सांगते. जानू घेऊन गेली. बोलते मला नकोय पाणी. <laughs> असला जोक. आत्ताच कामावरून आली, फ्रेश झाली आणि वरती आली. आईकडे फ्रेश झाली आणि वरती आली. आता पसारा आवरते, चेंज करते आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटते.
2,000 years later.
आता चेंज करून बसली आहे मी. सॉरी सॉरी, PCचे नोटिफिकेशन वाजत आहेत. तर आता मी चेंज केला, PC on केला आहे, काम करत बसली आहे. त्याचबरोबर माझी ग्रीन टी ही घेऊन बसलेली आहे मी. मग इथे काम चालू आहे आणि ग्रीन टी घेऊन बसलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, कारण आता निरोपाची वेळ आहे. आणि हो, मला विद्याने सुचवलं आहे की हे तुम्ही 50 days challenge करा, स्वतःला चॅलेंज करा. तर मी स्वतःला चॅलेंज केलं आहे 50 डेजचं डेली व्लॉगचं. तर हा आपला 4th vlog होता. आपण बघूया 50 डेज आपले कंप्लीट होत आहेत का. स्वतःला चॅलेंज दिलं आहे, विद्यानेही चॅलेंज दिलं आहे आणि चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मागचे व्हिडिओ जाऊन अगोदर बघा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, खूप गरज आहे. आणि खरंच मागचे व्हिडिओ जाऊन खरंच बघा तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवर, आणि व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात आणि काय सुधारणा केली पाहिजे हे नक्की सांगा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.